आमच्या शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा असली, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. संविधानाबद्दल नाटिका सादर करीत आहोत. नाटिकेचं नाव आहे संविधान जनजागृती.
वाचवा, वाचवा, मला वाचवा, मला स्वातंत्र्य पाहिजे, मला स्वातंत्र्य पाहिजे.
ए बाई, तू शांत बस. तुला कुटुंबात राहायचं आहे, तुला चूल आणि मूल सांभाळायचे आहे.
पण मला शिकायचं आहे, शिकून मला मोठे बनायचं आहे.
काय तुला शिकायचं आहे? तुला शिक्षणाचा गरज नाही, तुला स्वप्न पाहायचा गरज नाही.
मला स्वातंत्र्य बोलण्याचा अधिकार पाहिजे. मी माझ्या मनातल्या भावना व्यक्त करू शकेल.
ए बाई, आम्ही तुला बोलण्याचा अधिकार देणार नाही.
मला समान अधिकार पाहिजे. पुरुषांना जेवढे अधिकार आहे तेवढे मला पण पाहिजे.
तुला समान अधिकार आहे नाही, आम्ही तुला सांगू देणार नाही.
धर्म स्वातंत्र्याचा अधिकार.
ए बाई, समाजात राहायचे असेल तर आम्ही ज्याप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे राहावं लागेल.
मग मला कसे वाटेल? आम्ही स्त्रियांना शिक्षणाचा, समानतेचा स्वातंत्र्य, फिरण्याचा, बोलण्याचा, शोषणाविरुद्धचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, स्वतःच्या आवडीने शिक्षण घेण्याचा हक्क पाहिजे.
नमस्कार बाई.
नमस्कार. तुम्ही कोण?
मी सुजान आहे. चांगले वाईट यातील बोलणारा मी सुजान आहे. अन्याय अत्याचारांविरुद्ध उभा राहणारा, अन्याय अत्याचारांपासून मुक्त करण्यासाठी आलो आहे.
हे कसं शक्य करशील?
हे बघ बाई, या पुस्तकातून तुला न्याय मिळेल. हे आपल्या देशाचे संविधान आहे. महिलांना सुद्धा समानतेचा अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, शोषणाविरुद्ध अधिकार आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, शिक्षणाचा अधिकार आहे, संस्कृती व शैक्षणिक हक्क. बाई, या पुस्तकातून तुला न्याय मिळेल म्हणून तू घाबरू नको. चला तर मग संविधानातील उद्देशिका म्हणून घेऊया.
उद्देशिका के लिए चार उद्देशिका शुरू करेंगे. शुरू कर.
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम.
भारताचे एक सार्वभौम.
समाजवादी.
समाजवादी.
धर्मनिरपेक्ष.
धर्मनिरपेक्ष.
लोकशाही.
लोकशाही.
गणराज्य.
गणराज्य.
घडवण्याचा.
व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाशी व संधीशी समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सदाप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.